लघु टंकलेखन परीक्षेवेळी सर्व्हर डाऊन झाल्याने विद्यार्थ्यांची गैरसोय झाली. दरम्यान तालुका स्तरावर ऑफलाईन परीक्षा घेण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे.
सोलापुरातील सिद्धेश्वर वुमन पॉलिटेक्निक या ठिकाणी परम इन्फोटेक शासकीय परीक्षा केंद्रामार्फत लघु टंकलेखन परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही परीक्षा दोन सत्रात आयोजित करण्यात आली होती. मात्र सर्व्हर डाऊन असल्याकारणानं ही परीक्षा रद्द करण्यात आली असल्याचं विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीनं सांगण्यात आलं. यावेळी परांडा, बार्शी, माळशिरस, पंढरपूर, अक्कलकोट, मुंबई भूम या ठिकाणाहून आलेल्या विद्यार्थ्यांची गैरसोय झाल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे.
चाळीस दिवसाचं बाळ आहे माझं. गेल्या वेळेस आम्ही अं, परीक्षा तुम्ही साऊंडवर घेतली, तिथं प्रॉब्लेम आला. आम्ही अं, न- तक्रार केली होती, तुम्ही रिप्लाय दिला नाही. ह्याला ईमेल केला होता, आम्ही फोन पण केले होते, त्यांनी आम्हाला रिप्लाय दिला नाही महागारी काय. नंतर आता परीक्षा तुम्ही घेतली, इथं प्रॉब्लेम सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, हे ते. चाळीस दिवसाचं बाळ आहे हे माझं. आता आम्ही बार्शीवरून आलो, ह्याची भरपाई कोण देणार?
मी मुंबईला गेली होती, तर एक्झामसाठी मी तिथून आली आहे आणि मी जवळ सकाळी स पाच वाजता घर सोडलं आहे. आम्ही सेंटरला बरोबर सात वाजता आलो होतो. आम्हाला सांगितलं होतं की सेंटरला एक तास आधी या म्हणून तुम्ही. आम्ही बरोबर पोचलो. आम्हाला सेंटरमध्ये नऊ वाजता घेतलंही आतमध्ये. त्याच्यानंतर दीड तास आम्हाला असंच बसवून ठेवलं की तुमची आता एक्झाम होईल. आम्हाला पेपरसुद्धा दिले, लिंक ओपन केली, पण नंतर म्हणलं सर्व प्रॉब्लेम आहे म्हणून तुमची एक्झाम पाच वाजता होणार आहे. मग आता आम्ही एवढं लांबून आले, सोलापूरला आमचं कुणी नाही, आम्ही राहायचं कुठे, थांबायचं कुठे एवढा वेळ? आम्ही सासरी काय उत्तर द्यायचं आमच्या? बरं, ह्याच्यामुळे आमच्या शिक्षणाचं किती नुकसान होतं आहे. आमच्या जॉबसाठी ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत त्या नाही मिळत आहेत आम्हाला. आमचं वय निघून जात आहे, मग आम्ही काय करायचं? आणि ऑनलाईन सिस्टम आहे, ही ऑनलाईन सिस्टम आहे ती एक पूर्णपणे चुकीची सिस्टम आहे, कारण त्याच्यामुळे सर्व्हर प्रॉब्लेम येतो.